सर्कस मांडतात, त्यात कोल्हे न लांडगे वाघ होता. तुम्ही ना सर्कस मांडली, वाघ आणले वाघ. हा? कधी 10 वाजता समजत बी नाही. मा पुरा अभंग नाही होत आज. एक चरण नाही तर दोन चरण. मी नेहमी सांगतो, 4 एकर वखरल्यापेक्षा दोनच वखराव, पण दाबून. अरे किती वखरला? 8 एकर. आला बाबूराव, आला बाबूराव, आला. वांगे हराळ जशीच्या तशीच. दोनच वखराव, दोन, फक्त दाबून. आई वडिलाच्या ठिकाणी देवबुद्धी करा. माझी आई रखुमाबाई, माझा बाप पंढरीचा विठोबा. तुमचं घर नाही, तुमचं घर वैकुंठ झाल्याशिवाय राहणार नाही. आनंदात संसार करा बापू. कामामध्ये काम काही म्हणा राम राम. आग्रह केला आपल्याले, हरी हरी तुम्ही हरिमुखे म्हणा, हरिमुखे
म्हणा, म्हणा.
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखी नाम, करटाळी बोला.
लागूनिया पाया विनवितो, करटाळी बोला, विठ्ठल विठ्ठल. आग्रह आहे विठ्ठल विठ्ठल असं म्हटलं काय, विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हरिमुखे म्हणा हरिमुखे असं म्हटलं, हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, हरी हरी तुम्ही असं म्हटलं, हरी तुम्ही म्हणा रे. का म्हटलं एक शब्द दोन वेळा? शास्त्र म्हणते वापरू नये, द्विरुक्ती नावाचा दोष लागतो. तरी आपल्या साधून वापरलं, याला लय मोठे कारण आहे, एवढे सांगणं होत नसतात. आदरार्थ द्विरुक्ती, पूर्णार्थ द्विरुक्ती, अभ्यासार्थ द्विरुक्ती, निश्चितार्थ द्विरुक्ती, प्रथम यथार्थ द्विरुक्ती आणि घाई. जर तुमच्या घरी कोणी आलं, आम्ही आमच्या गुरुजींना फोन केले, मला म्हणत महाराज मी तुम्हाला नंबर देतो, मग तुमचा नंबर दिला, तुम्ही पहिलेच टाकेल होती पत्रिकामध्ये.
आमचं यांच्याशी यांच्याशीच कॉन्टॅक्ट. इथपर्यंत आलो, त्याचा फोन आहे, आता कुठं आहे, आता कुठं आहे. फक्त गेल्यावर एखादा लावजा. दिवसभर फोन केले. हा? असंच प्रेम असलं पाहिजे. आदर. समजा आम्ही तुमच्या घरी आलो, कसा करतात आदर तुमच्याकडे? काय म्हणतात? तुमच्या घरी कोणी आलं, काय म्हणतात? या, बसा, राम राम म्हणतात. हा, पहिले काय म्हणतात बाबा? राम राम. असा राम राम, तो बी पद्धतशीर घातला पाहिजे राम राम. काही काही लोक आम्हाला बघ, राम राम, काय राम राम, असं वाटते कुदून लाता हाना त्याच्या उरात. काय राम राम आहे का रे हा? हा? राम राम घातला पाहिजे. पण चक्षुर्दद्यात मनो दद्यात वाचं दद्याच्च सुनृताम अनुव्रजेदुपासीत स यज्ञ पंचदक्षिणा. राम राम घालताना चांगल्या नजरेनं पहा, एक यज्ञ होते. मनानं चांगलं चिंतन करा, एक यज्ञ होते. वाणीनं राम राम मधुर वाणी वापरा, एक यज्ञ, पंचदक्षिण नावाचा यज्ञ होते. आदर. कोणी दारात येऊ, आपण म्हणतो राम राम. एक शब्द या या, बसा बसा. एक शब्द हरी हरी तुम्ही हरिमुखे म्हणा हरिमुखे. एक कारण, एक कारण. दुसरं कारण आग्रह. आग्रह कसा करतात जेवणाच्या वेळेस? तुमच्याकडे कसं काय म्हणता आग्रह करताना? आबा घ्या, पाहिलं होतं कधी? घ्या. नाही, आग्रहाची पद्धत असते. घ्या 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 घ्या, हो घ्या ना घ्या. एक शब्द दोन वेळा. घाई असली, एक शब्द दोन वेळा. तुम्ही म्हटलं विठ्ठल विठ्ठल म्हणा, घाई असली की वापरतात घाई. उदाहरण समजा खेडगाव आहे, नवरा बायको गावात चालले, बुवा फाट्यावर बाई घरी गाडी आली, त्या माणसाले त्या बाईले घाई घाई बोलावणं आहे, कसा बोलवीन? बाई जर झांबली असली तर? झांबली समजते नाही? झांबली नाही समजत? चार प्रकारच्या आहेत बाया. लांबला आता कीर्तन हा, 10 मिनिट लांबू द्या जरासं, काही नाही होत. चालते ना लांबलं तर? पिक्चर लोक 2.5 घंट्याचा 3 घंटे पाहतात, अशी टकमान करतात. मंदात ॲडव्हर्टाईज येते ता अशी करतात. मंदात वॉशिंग पावडर निरमा, इस गाठ लगाव खुजली भगाव, ता हे मानासारख्या करतात. अरे 10 मिनिटानं काय होणार आहे? बाईचे चार प्रकार. तुम्ही राग नका येऊ देऊ, यायचे आठ सांगतो. मला लय प्रकार येतात. हो, चार प्रकार बायाचे. पहिली शंकिनी, दुसरी डंकिनी, तिसरी हस्तिनी, चौथी पद्मिनी. शंकिनी शंकाखोर कपटी मनाच्या, यायच्या मनात संशय येतात. भगवान भोलेनाथाच्या बायकोनं सती मातेनं भगवान भोले बाबावर संशय घेतला होता, म्हणून सतीची पार्वती झाली. भगवान खंडेरायावर म्हाळसाबाईनं संशय घेतला. राई रखुमाबाई विठोबावर रुसल्या. कोणती बाई असो, कोण फार असं करून नका. हा, सगळ्या सारख्याच आहेत. हो, मी एक दिवस कीर्तनाला गेलो, मग आम्ही गुरुबंधू एका ठिकाणी आलो की एकामेकाला मान देतो लोकांमध्ये. आमचं आमचं खोलीत काही असो.
आम्ही एकामेकाला असे मान देतो तुमच्या देखत. मग ते मला म्हणतात, कीर्तनकार आहे, वजनात बस. मग मी असा बसलो टेकून. ज्याच्या घरी बसलो त्याच्या बायकोनं टिकली लावली होती भीतीले, ते लागली मा पाठीले. ते टिकली मा सोबत सोबत मा घरी आली आणि ते टिकली दिसली आमच्या अंबाबाईले. ते कपडे धुता धुता करे, कीर्तन रे कीर्तन, कीर्तन रे कीर्तन. अशा बाईले शंकिनी म्हणतात, शंकिनी. दुसरा प्रकार डंकिनी. डंकिनी म्हणजे डंक मारणारी. डंकिनी डंक मारणारी. बऱ्याच आहेत, दृष्टांत सांगत नाही आता. तिसरी हस्तिनी. हस्तिनी म्हणजे झामली. झामली म्हणजे थंडी. थंडी म्हणजे बोलायला बोलकीन, कामाले हलकी. काही काही बाया बोलायला आवरत नाही. 8 नाही वाजत तर सारी गल्ली फिरून येतात, या घरी काय झालं, त्या घरी काय झालं, या घरी काय झालं, त्या. हा, आणि खिचडी येत नाही. खिचडीत खाली जळगाव, खिचडीत जळगाव, मंदात चिखलगाव, वर तांदळवाडी, म्हणजे म्हणतात झामली. आणि चौथी आहे पद्मिनी. पद्मिनी म्हणजे सगळ्या कामात हुशार. सगळ्या कामात हुशार म्हणजे तुमच्या गावातल्या बाया. हो. बुवा फाट्यावर, बुवा फाट्यावर बाई घरी गाडी आली, घाई घाई बोलायचं आहे. कसा बोलवीन तो? ये, ये ना, ये, गाडी जाईल ना, ये, येईन. आमचे गुरु म्हणत, एकदा म्हैस लवकर येईन. नाही, हे खोटं नाही. आता मी म्हशीवाला आहे, इमानदारी, माझं म्हशी आहे. आता आता इकले मी कोरोनात सात म्हशी चारवू मी. मी कधी म्हशीच्या मागे नाही राहिलो, मी पुढे न म्हशी मागे. हा, कधी बी पुढे म्हशी, मी जिकडे जाईन तिकडे म्हशी. एखादी म्हैस जर इकडे तिकडे गेली, मी कधी काडी घेऊन नाही, कधीच नाही. मी फक्त मागे पाहू. सगळ्या म्हशी, गुरुजी, सगळ्या म्हशी एका आवाजात गोळा केल्या मी ना. हा, फक्त एकच येत नव्हती. याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला काही कट करत जा, काही टाकत जा. ऐका, लक्ष देऊन ऐका. जर घाई असली तर एक शब्द दोन वेळा वापरा लागते, दोन वेळा. बुवा फाट्यावर बाई घरी, चाल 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 चाल, असंच ना बा, चल चाल. घाई का हो? परमार्थात घाई आहे का? हो. संत समागमी धरावी आवडी. त्या नामाच्या दृष्टीने तुकोबाराय देवाशी बोलले, विठोबा, तुझ्या नामाच्या दृष्टीने माझी जीभ दोषरहित आहे, मी तुझ्या नामाची नोकरी करतो. देव म्हणतात, बुवा, जर तुम्ही नोकरी करत असाल तर मी तुमची मुलाखत, इंटरव्ह्यू घेतो. तुकोबाराय म्हणतात, विठोबा, चतुरा तू कोणाला लावण्याची मुकुट सकळा म्हणे धन्य तुझे विठोबा.
शिरोमणी.
पांडुरंगा तू चतुर आहे, मी तवा नाथ पराधी, कर्महीन मती मंद, तुझ मी आठविले नाही कधी, वाचे कृपानिधी माय बापा. देवा, अरे मी मती मंद आहे, मला काही विचारू नको. देव म्हणतात तसं जमत नाही, मी काही प्रश्न विचारीन, पास झाले तर नामाची नोकरी, नाही तर करू नका. तुकोबाराय राग आला. तुकोबाराय म्हणतात, देवा एवढे हजार नावं तू का ठेवले? कष्टले संसार शिने, जे देव येती गाऱ्हाणे, तया ओदे नामे जेणे तो संकेतु हा, ब्रह्माचा बोला फिटावा, परी अद्वैतत्वे तो भेटावा, ऐसा मंत्र देखिला कवने वेदे बापे, म्हणून त्रयक्षर हे नाम नोहे जाण केवळ ब्रह्म. या संसारातले जीवाले कष्ट झाले की हे जीव मला हाक मारतील म्हणून तू नावं ठेवले. देवाने आपल्यासाठीच नावं ठेवले. कोणाला काही करा वाटते पण हिंमत होत नाही. ज्या माणसाले बळ नाही त्यांना नारायण नावाचा जप करा. ओम श्री नारायणाय नमः, यांना बळ येईल. आम्ही काही करतो महाराज, पण आमचं काम यशस्वी पार पडत नाही. आमच्यावर संकट येतात. घरातून निघायच्या वेळेस उमरट्याजवळ या, देवाचं नाव घ्या. ओम श्री नृसिंहाय जय जय नरसिंहाय असं म्हणा आणि पाऊल टाका. कधी संकट येणार नाही, तुम्ही यशस्वी व्हाल.
तेणे सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. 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 आरंभी आवडी आदरे आले नाम. तेणे सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. तेणे सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम.
तुम्ही जर भगवंताचं नाव घेतलं आरंभाला निघायच्या वेळी, तर तुमचं काम सिद्धीत जाईल. नेहमी डोकं दुखते, ओम श्री गरुड ध्वजाय नमः हे नाव घ्या, यानं डोक्याचे आजार कमी होतात. नेहमी काहीतरी दुखत राहते त्या माणसानं झोपायच्या आधी एक माळ जपायचा नियम करा. ओम श्री सनत कुमाराय नमः हे नाव घ्या, यांना आजार कमी होतात.
एखादा म्हणे, महाराज माझं लग्न नाही होत. असे भेटतात ना आपले. ज्याचं होत नाही त्यानं या नावाचा जप करा. ओम श्री चित्ररथ गंधर्व राजाय नमः. हे ब्रह्मदेवानं ब्रह्मदेवाच्या मुलीले नाव सांगलं. यानं मनासारखी वधूवर भेटतात. ओम श्री चित्ररथ गंधर्व. तू काय म्हणून राहिला, वेळ आहे तुले. बुवा लोक बी. ओम श्री चित्ररथ गंधर्व राजाय नमः. अभ्यास करा पहिले. हा, हे नाव घेतल्यानं लवकर लग्नाचे योग येतात. ऐका लक्ष देऊन. काय न हे केले एका चिंतित. तुकोबाराय म्हणतात, देवा एवढे हजार नावं ठेवली, याच्यावर अधिकार आमचा आहे. तुझ्या नामाचा महिमा तुझा कळे घेऊ दे. देव म्हणतात, ते तसं जमत नाही, मी प्रश्न विचारतो. मग आमचे तुकोबाराय म्हणतात, चतुरा तू शिरोमणी, देवा तू चतुरा. अरे मी मतिमंद आहे, मी अनाथ आहे, मी अपराधी आहे, मी कर्महीन आहे, मला विचारू नको. मग तुकोबारायला राग आला. तुकोबाराय देवाशी भांडले, पांडुरंगा तुझ्या मनात येतील एवढे प्रश्न विचार, मी उत्तर देतो. देवानं पहिला प्रश्न विचारला, तुकोबा तुमची जीभ कर्म व्यभिचार रहित आहे काय? तुकोबारायला उत्तर दिलं पहिल्या चरणात.
तुझ विन देवा, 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 तुझ विन देवा.
कोण म्हणे माझी जीवा, कोण म्हणे माझी जीवा, कोण म्हणे माझी जीवा.